अपंग जनता दल सामाजिक संघटना Maharashtra राज्य ही एक अराजकीय सामाजिक संघटना असून या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अपंगांचे न्याय व हक्काचे कार्य सुरू आहे. अपंगांना केंद्र व राज्य शासनाच्या योजनांची माहिती अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीने अपंग बांधवांना देण्यात येते आणि त्यांना त्याचा लाभ मिळावा म्हणून सतत अपंग जनता दल सामाजिक संघटना कार्य करत असते. अपंग नेते तथा संस्थापक अध्यक्ष शेख अनीस पत्रकार यांच्या अध्यक्षतेत अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा अमरावती यांची जिल्हा बैठक संपन्न झाली. यामध्ये जिल्हा कार्यकारिणी गठीत करण्यात आली असून अमरावती जिल्हाध्यक्षपदी मयूर मेश्राम, अमरावती शहर अध्यक्षपदी रुस्तम शेख, महिला जिल्हा अध्यक्षपदी धनश्री पाटोकार, जिल्हा ग्रामीण महासचिव कांचन कुकडे, शहर महासचिव संदीप जयस्वाल, जिल्हा सचिव राहुल वानखडे तर जिल्हा उपाध्यक्षपदी प्रमोद शेबे, जहीर खान, प्रभाकर राऊत, सुनील दिगडे, मोहम्मद इलियाज युनुस, गोपाल वनवे तर मीडिया प्रमुख अनवर शाह, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट शेख मुब्बीर यांची एका वर्षाकरिता जिल्हा कार्यकारिणी म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि तसेच त्यांना ओळखपत्र सुद्धा देण्यात आले, अशी माहिती अपंग जनता दल सामाजिक संघटना राज्य सचिव राजीव शहा यांनी दिली. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.